Audio Jungle.
नगरसेवक योगेंद्र थोरात यांचा नारी सन्मान उपक्रम, हजारो महिलांना हळदी कुंकू व माहेरची साडी वाटप. सौ संगीता थोरात आणि सौ रामेश्वरी थोरात यांच्या उपस्थितीत सोहळा, हजारो महिलांची उपस्थिती. मिरज शहरातील नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या नारी सन्मान उपक्रमाअंतर्गत पाटील गल्ली येथे भव्य हळदीकुंकू व सन्मान सोहळा उत्साहात पार पडला. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आणि कोरे तालीम यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच सौ संगीता थोरात आणि सौ रामेश्वरी थोरात यांच्या उपस्थितीत हा सोहळा झाला. या कार्यक्रमात हजारो महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्साहाने सहभाग घेतला. यावेळी उपस्थित महिलांना हळदी कुंकू लावून माहेरची साडी देत सन्मान करण्यात आला. मनोरंजनाचे विविध खेळ, गाणी आणि सांस्कृतिक कार्यक्रम यामुळे संपूर्ण परिसरात आनंदाचे वातावरण पसरले होते. महिलांनी या उपक्रमाचा मनसोक्त आनंद घेतला. नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी आपल्या नगरसेवक पदाचा उपयोग समाजसेवा आणि नागरिकांच्या विकासासाठी करत अनेक योजना राबवल्या आहेत. उज्ज्वल गॅस योजना, मुलींसाठी मोफत सायकली, बांधकाम कामगार योजना, मुलींचे मोफत शिक्षण, महिलांसाठी देवदर्शन, हजारोंचे डोळ्याचे ऑपरेशन अशी अनेक सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम त्यांनी राबवले आहेत. गेल्या पाच वर्षापासून नारी सन्मान या उपक्रमाअंतर्गत त्यांनी केवळ आपल्या प्रभागातीलच नव्हे तर शहरातील अनेक महिलांचा सन्मान केला आहे. महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी व आत्मसन्मान वृद्धीसाठी अशा कार्यक्रमाची आवश्यकता असल्याचे मतही त्यांनी व्यक्त केले. या उपक्रमामुळे परिसरातील महिलांमध्ये आनंद आणि आत्मविश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे.